हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये इयत्ता नववीसाठी रयत शिक्षण संस्थेच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षांसाठी जे मुख्य चार विषय असतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स, त्यामधले फिजिक्स या विषयाशी रिलेटेड काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहू, जेणेकरून या विषयावर आधारित या परीक्षेला प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जाऊ शकतात याचा अंदाज येईल आणि परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे की अग्निबाणाचे प्रक्षेपण हे गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम की न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम? Which law explains the mechanism of firing of a rocket? Newton's first law of motion, second law of motion, third law of motion or Newton's law of gravitation? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. पुढचा प्रश्न, गतिमान वाहनामध्ये तीन हजार जूल गतिज ऊर्जा आहे. जर तिचा वेग दुप्पट झाला तर तर गतिज ऊर्जा किती होईल? A moving vehicle has three thousand joule of kinetic energy. If its speed is doubled, then kinetic energy will become. हे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. आता हे उदाहरण पहिल्यांदा सोडावं लागेल. इथं आपल्याला कायनेटिक एनर्जी विचारलेली आहे, म्हणजे इथं कायनेटिक एनर्जीचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला वापरावा लागेल one half M V square. इथं एम म्हणजेच मास आणि व्ही फॉर व्हेलॉसिटी. मग इथं वन हाफ आहे तसंच घेऊया, इंटू एम व्ही स्क्वेअर हे सुद्धा आहे तसंच घेऊ, आणि एनर्जी ही जी दिलेली आहे कायनेटिक एनर्जी ती दिलेली आहे थ्री थाउजंड जूल, त्यामुळं उजव्या बाजूला थ्री थाउजंड लिहूया. आता याचं स्पीड डबल केलेलं आहे, म्हणजे इथं व्हॉल्यूम व्ही होता त्याऐवजी आता तो टू व्ही घेतलेला आहे. मग असं जर केलं तर कायनेटिक एनर्जी काय होईल, तर वन हाफ एम, मास बदलणार नाही त्यामुळे ते तसंच घ्यायचं, आणि व्हीच्या ठिकाणी टू व्ही घ्यायचं आणि त्याचा स्क्वेअर करायचा. मग टू व्हीचा स्क्वेअर करताना टू व्ही ब्रॅकेटमध्ये घ्यायचं आणि त्यावेळेला कायनेटिक एनर्जी किती असेल असा प्रश्न विचारला आहे. मग वन हाफ इंटू एम आहे तसंच, तर टू व्हीचा स्क्वेअर करताना या दोन्ही टर्म्सचा स्क्वेअर करावा लागेल. Square of two is four V square. मग दोनला जर चारला भाग आलो तर दोनचा भाग जाईल, so two into M V square. अशा पद्धतीने हे रिलेशन आपल्याला मिळेल. आता one half M V square तीन हजार आहे, वन हाफची टू एम व्ही स्क्वेअर म्हणजे चारपट आहे, म्हणजे ती energy kinetic energy three thousand होती त्याची चारपट होईल आता. So three thousand into four it's twelve thousand joule. हे उत्तर येईल आपलं या प्रश्नाचं. पुढचा प्रश्न, जेव्हा संतुलित बल कार्य करते तेव्हा वस्तू त्वरण प्राप्त करते, आकार बदलते, फिरते, स्थिर राहते किंवा एकसमान वेगाने चालते. What happens when balanced forces act on a body? It accelerates, it changes shape, it rotates or it remains at the rest or moves with uniform velocity. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्थिर राहते किंवा एकसमान वेगाने चालते, म्हणजेच it remains at rest or moves with uniform velocity.
पुढचा प्रश्न, जेव्हा एखादा चेंडू उभ्या दिशेने वर फेकला जातो तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध केलेले कार्य कसे होईल? चार पर्याय, धनात्मक, ऋणात्मक, शून्य की जास्तीत जास्त. If a ball is thrown vertically upward, then the work done against the gravity is positive, negative, zero or maximum. या प्रश्नाचं उत्तर आहे निगेटिव्ह, म्हणजे तिथं ऋणात्मक कार्य घडून येईल. पुढचा प्रश्न, न्यूटनचा दुसरा नियम कशाचे मापन करतो? जडत्व, त्वरण, बल की संवेग? What does Newton second law measure? Inertia, acceleration, force or momentum? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फोर्स म्हणजेच बल. जर एखादी वस्तू वर्तुळाकार मार्गावर गतिमान असेल तर केलेले कार्य कसे असते? धनात्मक, ऋणात्मक, शून्य की जास्तीत जास्त. If an object moves in a circular path, the work done is positive, negative, zero or or maximum. या प्रश्नाचं उत्तर आहे झिरो, म्हणजेच तिथं शून्य कार्य घडून येतं. जेव्हा कोणतेही बाह्यबल कार्य करत नाही तेव्हा कोणती राशी संरक्षित राहते? वस्तुमान, त्वरण, संवेग की वेग? Which of the following quantity is conserved when no external force acts on a body? Mass, acceleration, momentum की व्हेलॉसिटी? या प्रश्नाचं उत्तर आहे मोमेंटम, म्हणजेच त्यावेळेला संवेग ही राशी संरक्षित राहते. संवेग परिवर्तनाचा दर कोणती भौतिक राशी दाखवते? बल, त्वरण, कार्य की शक्ती? Which physical quantity gives rate of change of momentum? Force, acceleration, work or power? या प्रश्नाचं उत्तर आहे फोर्स, म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर बल ही भौतिक राशी दाखवते. पुढचा प्रश्न, सात किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या दगडाचा वेग पाच मीटर प्रति सेकंद असेल तर तिचा संवेग काय असेल? What is the momentum of seven kilogram stone moving with a velocity of five meter per second? हे चार पर्याय दिलेत, thirty five newton, thirty five meter per second, thirty five kilogram meter per second or thirty five gram centimeter per second. तर संवेगाचा जो युनिट आहे तर ते युनिट आहे किलोग्रॅम पर मीटर सेकंड. मग हे आपल्याला फक्त पर्याय क्रमांक तीनमध्येच दिले, त्यामुळं हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. तरीसुद्धा आपण सूत्राचा उपयोग करून सुद्धा हा संवेग म्हणजेच मोमेंटम काढू शकतो. So we have the formula for that, P is equal to M V. संवेग म्हणजेच वस्तुमान आणि व्हेलॉसिटी यांचा गुणाकार आहे. मग इथं वस्तुमान दिलेलं आहे सेवन, दगडाचा वेग म्हणजे व्हेलॉसिटी दिलेली आहे फाईव्ह, तर इथं गुणाकार करायचा सात आणि पाचचा, उत्तर येईल पस्तीस आणि याचं युनिट असणार आहे किलोग्रॅम मीटर पर सेकंड. तर हा असणारा संवेग जो आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन.
बंदुकीचे प्रतिक्षेप हे कशाचे उदाहरण आहे? न्यूटनचा पहिला नियम, न्यूटनचा दुसरा नियम, न्यूटनचा तिसरा नियम की न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम? Recoil of a gun is an example of, हे चार पर्याय दिलेत, तर यातलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. जेव्हा कार्य धन असते तेव्हा कॉस थिटा किती असते? What is the value of cos theta when work done is positive? Zero degree, ninety degree, one eighty degree or three sixty degree? Correct answer is zero degree. एक विमान तीन पॉईंट दोन मीटर पर सेकंड स्क्वेअर या त्वरणाने तीस सेकंद धावपट्टीवर धावल्यानंतर हवेत झेपावते, तर विमानाने हवेत झेपावण्यापूर्वी किती अंतर पार केले? चार ऑप्शन्स दिलेत, one thousand four hundred and ten, one thousand four hundred and twenty, one thousand four hundred and thirty or one thousand four hundred and forty meter. Now here we have to use the formula for finding the distance, that is S is equal to U T plus one half A T square. मग इथे यू म्हणजे इनिशियल वेलोसिटी झिरो घ्यायची, इंटू टी म्हणजेच टाइम थर्टी सेकंद आहे, plus one half into acceleration दिलेलं आहे three point two into T square, जे T for time thirty square. हे सगळं सोडवलं तर आपल्याला उत्तर मिळेल zero into thirty zero plus one half into three point two into thirty square is nine hundred. मग दोननं जर नाईन हंड्रेडला भाग घालवला तर फोर फिफ्टीचा भाग जाईल. So three point two into four fifty, answer would be one four four zero meter. So this is the answer of this question, जे आपल्याला पर्याय क्रमांक चारमध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. वस्तूची ऊर्जा म्हणजे तिची कशाची क्षमता असते? उष्णता, शक्ती, बल की कार्य? The energy of an object is defined as its capacity to do heat, power, force or work. या प्रश्नाचं उत्तर आहे वर्क म्हणजेच कार्य. एखादा प्रवासी चालत्या ट्रेनमधून उडी मारतो तेव्हा तो पुढे पडतो कारण विश्रांतीचे जडत्व, गतीचे व दिशेचे जडत्व, दिशेचे जडत्व की गतीचे जडत्व? A passenger jumps out of a moving train, then he falls forward due to inertia of rest, inertia of motion and direction, inertia of direction or inertia of motion. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गतीचे जडत्व, इनर्शिया ऑफ मोशन. एक क्रिकेटपटू चेंडू पकडताना हात खाली घेतो कारण बल वाढवण्यासाठी, दुसरा पर्याय त्वरण वाढवण्यासाठी, संवेग वाढवण्यासाठी की धक्का कमी करण्यासाठी. A cricketer lowers his hands while catching a ball to increase force, increase acceleration, increase momentum or reduce impact. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, धक्का कमी करण्यासाठी, टू रिड्यूस इम्पॅक्ट.
एक सत्तर किलोग्रॅम वजनाचे आजोबा व चाळीस किलोग्रॅम वजनाचा नातू यांचा संवेग सारखा आहे, तर कोणाचा वेग जास्त आहे? आजोबा, नातू दोघांचा की ठरवता येणार नाही. A grandfather and his grandson of masses seventy kilogram and forty kilogram respectively are moving with the same momentum. Then whose velocity is more? Grandfather, grandson, both or cannot be determined. या प्रश्नाचं उत्तर आहे ग्रँडसन, नातू. आता याच्यासाठी फॉर्म्युला सुद्धा आपण वापरू शकतो. आपल्याला फॉर्म्युला दोघांचा संवेग जो आहे, मोमेंटम जो आहे तो सारखा दिला आहे. मग समजा आजोबांसाठी संवेग पी आहे, that is equal to M V, आणि नातूसाठी सुद्धा तो पीच असणार आहे कारण संवेग सारखा दिला आहे आणि मास त्यांचं वेगवेगळं आहे. मग इथं mass M one V one घेऊ आणि इथं एम टू व्ही टू घेऊ. हे दोन्ही सारखं दिले आपल्याला. मग पी आहे तसंच घेऊया. मासेस दोघांचे दिलेले आहेत, सेवन्टी हे मास आजोबांचं आहे आणि व्हॉल्यूम व्ही टू घेऊया. आणि इकडे सुद्धा P is equal to mass of the grandson is forty into V two. आता या दोन्हीची किम किमती काढायला जर सेवन्टी आपण लेफ्ट हँड साईडला घेतलं तर डिनॉमिनेटरला जाईल, that is equal to V two, आणि या बाजूला सुद्धा P divided by forty is equal to V two, sorry इथं व्ही वन पाहिजे, इथं व्ही वन घेऊया. म्हणजे आजोबांचा जो वेग असणार आहे, व्हेलॉसिटी असणार आहे ती पी बाय सेवन्टी असणार आहे आणि नातवाची पी बाय फोर्टी. आता या दोन्हीवरून आपल्याला प्रश्न विचारला की कोणाची व्हेलॉसिटी जास्त आहे. तर ही आजोबांची जी व्हेलॉसिटी आहे ती पी डिवायडेड बाय सेवन्टी आहे आणि नातवाची आहे ती पी डिवायडेड बाय फोर्टी. इथं पी जे आहे तो कॉन्स्टंट नंबर आहे, म्हणजे तो काही असू शकतो, शंभर, दोनशे, दोघांचा जो मोमेंटम आहे तो सेम आहे. मग आता अशा केसमध्ये जर एखादा फ्रॅक्शन आपल्याला दिलेला असेल ज्याच्यामध्ये न्यूमरेटर्स सेम आहे आणि डिनॉमिनेटर जसं जसं वाढेल तशी त्या फ्रॅक्शनची किंमत कमी कमी होत जाते. याचा अर्थ इथं न्यूमरेटर पी हा कॉमन आहे दोन्ही ठिकाणी आणि ज्याचा छेद मोठा ती संख्या लहान असते. मग इथं पी बाय सेवन्टी याचा जो छेद आहे तो पी बाय फोर्टी या छेदापेक्षा मोठा आहे, याचा अर्थ ही संख्या लहान असणार आहे. म्हणजेच आजोबांचा जो आजोबांची जी व्हेलॉसिटी आहे ती नातवाच्या व्हेलॉसिटीपेक्षा कमी आहे, त्यामुळं नातवाची व्हेलॉसिटी ही आजोबांच्या व्हेलॉसिटीपेक्षा जास्त असणार. त्यामुळे उत्तर आपलं येईल पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, एक जूल म्हणजे किती erg? How many erg is equal to one joule? Ten raise to seven, ten raise to five, ten raise to two or ten raise to three. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, टेन रेस टू सेवन. एखादी वस्तू उचलताना केलेले कार्य कोणत्या स्वरूपात साठवले जाते? गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा, ध्वनी ऊर्जा की उष्णता ऊर्जा? The work done in lifting an object is stored as kinetic energy, potential energy, sound energy or heat energy. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्थितिज एनर्जी म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी.
जर दोन समान वस्तुमानाचे जर दोन जर दोन वस्तू समान वस्तुमानाने समान वेगाने गतिमान असतील तर त्यांची एकूण गतिज ऊर्जा किती असेल? एकमेकांच्या अर्धी, समान, दुप्पट की शून्य? If two bodies of equal masses are moving with the same velocity, then their total kinetic energy will be half of each other, equal, double or zero. या प्रश्नाचं उत्तर समान, इक्वल. दोनशे पन्नास ग्रॅम वस्तुमानाचा दगड उंचावरून खाली पडत असेल तर त्याचा वेग दोन मीटर पर सेकंद असेल, त्या क्षणी त्यामध्ये किती गतिज ऊर्जा असेल? A stone having a mass of two fifty gram is falling from height. How much kinetic energy does it have at the moment when its velocity is two meter per second? हे चार ऑप्शन्स दिले, zero point five joule, zero point five calorie, zero point five watt or zero point five newton. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, झिरो पॉईंट फाईव्ह जूल. आता ते कसं, तर इथं कायनेटिक एनर्जी विचारली. So formula for kinetic energy is one half into M V square. So one half into M म्हणजेच मास दिलेला आहे two hundred and fifty. We have to convert it into kilogram. Two hundred and fifty gram म्हणजेच काय, zero point twenty five kilogram into V velocity आहे टू, त्याचा स्क्वेअर करायचा. म्हणजे सोडवल्यानंतर that is one half into zero point twenty five into two square is four. दोन जर भाग घालवलं तर दोनचा भाग जाईल. So zero point twenty five into two zero point fifty आणि झिरो पॉईंट फिफ्टी म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह जूल. तर ही असणार आहे कायनेटिक एनर्जी जी आपल्याला पर्याय क्रमांक एकमध्ये दिली.